मस्त रिमझिम पाऊस पडतोय आणि आम्ही चाललोय फिरायला. ओजस्वीने तिच्या ड्रेसला मॅचिंग अशी पिंक छत्री घेतली. आम्ही सोबत घेतलाय कापूस, कानात घातला म्हणजे हवेमुळे डोकं दुखत नाही. हे आहे एक अतिशय सुंदर दगडी बांधकामातलं प्राचीन मंदिर. इथे श्रावण महिना सुरू असल्यामुळे महिला मंडळाचा हरिपाठ सुरू होता. विठ्ठल रखमाईची अतिशय प्रसन्न अशी हसरी मुद्रा आहे. दर्शन घेतल्यावर आम्हालाही खूप आनंद झाला. विष्णूचे अनेक अवतार पाहिल्यावरती ओजस्वीला आपल्या हिंदू शास्त्राविषयी बरंच काही शिकवता आलं. मुलांना मंदिरात घेऊन गेल्यामुळे आपल्या धर्माविषयी त्यांची नाळ आपल्याला आणखी घट्ट करता येते. नंतर आम्ही पाहिली मस्तपैकी पाण्याने तुडुंब वाहणारी मुठा नदी. ह्या नदीचा प्रवाह पाहिल्यावर ओजस्वी काय म्हटली ऐका.
थोडीशी डर्टी आहे.
का बरं डर्टी झाली असेल?
कारण ती पहिलून केवढी साफ होती आणि ती आता दोन पाईप मधून पाणी आलं, मग ते थोडीशी डर्टी. नाही सोडलं पाहिजे ते पाणी.
आपली नदी नक्की कशाने घाण होते हे लहान मुलांना सुद्धा कळते. नदी स्वच्छ ठेवण्यासाठी मोठ्यांनी नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे. आम्ही घरातून बनवून आणल्या होत्या दोन छोट्याशा होड्या. तिकडे साठलेल्या खळग्यातल्या पाण्यात ओजस्वीने होड्या सोडल्या. तिला ओव्हरऑलच आजच्या पिकनिकमध्ये खूप मजा आली. तुम्हीही तुमच्या लहान मुलांना नक्की नदीकाठी घेऊन जा.